हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण फ्लावरपासून एकदम वेगळी, तुम्ही कधीही न केलेली रेसिपी पाहणार आहोत. रेसिपी खूप वेगळी आहे, त्याचबरोबर झटपट होणारीसुद्धा आहे, त्याचसोबत एकदम नवीन आहे आणि खरंच खायला खूप छान लागते. तर बघा, त्यासाठी इथे मी फ्लावर घेतला आहे, त्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे, कारण की थंबनेल पाहून तर तुम्हाला समजलंच असेल आपल्याला हा फ्लावर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून वाटून घ्यायचा आहे. तर त्यासाठी बघा, इथे मी एवढा फ्लावर घेतला आहे आणि अशा पद्धतीने कट केलेला आहे. आता हा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते आणि वाटून घेते. तोपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा, त्याचबरोबर व्हिडिओला लाईकसुद्धा करा. तुमचं एक एक सबस्क्राईब, एक एक लाईक हे नवीन यूट्यूबरसाठी खूप जास्त मोलाचं असतं. त्याचबरोबर तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून पाहताय ते मला कमेंट करून कळवायला विसरू नका. तर पाहू शकता तुम्ही, फ्लावर छान भरून घेतला आहे आणि हा मिक्सरच्या भांड्यातनं घालून बघा वाटून घेतलेला आहे. ओबडधोबड वाटायचं आहे, खूप पेस्ट नाही झाली तरीसुद्धा चालेल, शक्य होईल तितका बारीक वाटून घ्यायचा फक्त. तर पाहू शकता तुम्ही, इथे आपला फ्लावर छान वाटून झाला आहे. तो एका बाऊलमध्ये काढून घेऊया आपण सगळ्यात आधी. आता तुम्हाला काय वाटलं सुरुवातीला की काय करत असेल नक्की, म्हणजे तुमच्या डोक्यामध्ये काय आलं असेल ते नक्कीच मला कमेंट करून कळवा की मला वाटलं ताई तू ही ही रेसिपी करतीयस. तर ठीक आहे, असो. बघा, मी इथे कांदा घेतलेला आहे, मोठा कांदा होता एकच घेतला आहे. त्याचबरोबर कोथिंबीरसुद्धा घेतली आहे छान बारीक कट करून, आणि एक बटाटा घेतला आहे उकडलेला. जर बटाटा नसेल उकडलेला तर त्याऐवजी तुम्ही पोहे छान मऊसूद भिजवून यामध्ये घातले तरीसुद्धा चालणार आहे. तर आता बघा, हा बटाटा मी छान असा किसणीने किसून घेते. मी बटाटा किसून घेते तोपर्यंत जर तुम्ही अजूनही लाईक केलं नसेल व्हिडिओला तर एक लाईक नक्कीच करून घ्या. त्याचबरोबर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात की नाही ते सुद्धा मला कळवायला विसरू नका. तर पाहू शकता, अशा पद्धतीने हा संपूर्ण बटाटा मी किसून घेतलेला आहे. तुम्ही जर जास्त प्रमाणामध्ये ही रेसिपी करताय तर तुम्हाला 2 किंवा 3 बटाटे लागू शकतात. त्याचबरोबर तुम्ही यामध्ये वेगवेगळ्या भाज्यासुद्धा ॲड करू शकता. आता आपण यात सुके मसाले ॲड करूया. सगळ्यात आधी धना पावडर घालायची आहे, त्यानंतरनं लाल तिखट चवीनुसार कमी जास्त करायचे. इथे मी 1 चमचा लाल तिखट वापरले. त्यानंतर गरम मसाला घातला आहे मी जवळपास अर्धा चमचा आणि धना पावडर अर्धा चमचा. त्याचसोबत आपल्याला यामध्ये चाट मसाला घालून घ्यायचा आहे. चाट मसाल्यामुळे ह्या पदार्थाला खूप छान अशी चव येते. चाट मसाला नसेल लिंबू घातलं तरी चालेल. चवीनुसार मीठ घालून घेतलेले आणि हे सगळे पदार्थ पूर्ण मसाला एकजीव करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने छान हे मळून घ्यायचे. तर पाहू शकता तुम्ही, थोडंसं घट्टसरच हे पीठ हवं आपल्याला, खूप पातळ नाही झालं पाहिजे. जर चुकून तुमचं हे पीठ किंवा मिश्रण थोडं पातळ झालं तर त्यामध्ये थोडंसं कॉर्नफ्लॉवर घालू शकता किंवा तांदळाचं पीठ घालू शकता. आणि आता पाहू शकता तुम्ही इथे बघा छान हे मळून झालेलं आहे. अशा पद्धतीने ह्याचा गोळा तयार होतोय. एक छोटी अशी वाटी तयार करून घेऊया आणि त्यामध्ये चीज घालायचे. हे मॉन्झरेला चीज आहे, तुमच्याकडे जे कोणतं चीज अवेलेबल असेल ते घातलं तरी चालेल किंवा चीज नाही घातलं तरीसुद्धा चालेल. पण असं चीज घातलं की मुलांना मग खायला जरा छान वाटतं आणि काहीतरी वेगळं आहे म्हणून मुलंसुद्धा खातात. त्यामुळे तुमच्या मुलांना ज्या भाज्या आवडत नाही ना त्यासुद्धा या पदार्थामध्ये तुम्ही घालू शकता. तर पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने ह्याला टिक्कीचा आकार द्यायचा आहे आपल्याला आधी. बघा अगदी हलक्या हाताने करून घ्यायचं आहे हे. आता ह्याला आपण छान टिक्कीचा आकार दिलेला आहे, हे साईडला ठेवून देऊया आणि अजून एक मी तुम्हाला अशाच पद्धतीने करून दाखवणार आहे. त्यानंतरनं मी संपूर्ण हे टिक्क्या बनवून घेणार आहे ह्याच्या. आता ह्या शालो फ्राय करायच्या की तळायच्या ते सगळं व्यवस्थित दाखवणार आहे, त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. तुम्ही यापूर्वी ही रेसिपी कधीच केली नसेल याची मला गॅरंटी आहे आणि तुम्ही कधी यापूर्वी ही रेसिपी केली होती का ते तुम्हीसुद्धा नक्कीच मला कमेंटमध्ये कळवा. तर पाहू शकता तुम्ही इथे दुसरीसुद्धा अशी वाटी मी तयार करून घेतली आहे आणि त्यामध्ये अशा पद्धतीने चीज घालायचे. महत्त्वाचं काय आहे की मुलांच्या पोटामध्ये भरपूर भाज्या गेल्या पाहिजे आणि हेल्दीसुद्धा हवं. तर चीज बघा आपण अगदी थोडं घातलं आहे, पण तेच चीज पाहून मुलं खुश होणार आहेत आणि आवडीने हे खाणार आहेत, त्यामुळे नक्कीच थोडंसं चीज घालायला हरकत नाही. तर पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने मी छान अशी टिक्की करून घेतली आहे. मी गोल टिक्क्या केल्या आहेत, तुम्हाला हवं तर तुम्ही कोणत्याही आकाराच्या टिक्क्या केल्यात तरीसुद्धा चालेल. आता एक पॅन ठेवायचा आहे. पॅन छान गरम झाला की त्यामध्ये तेल घालून घेऊया. तेलसुद्धा थोडं गरम होऊन द्यायचे आणि त्यामध्ये लगेचच ह्या टिक्क्या अशा पद्धतीने ठेवून घ्यायच्या आहेत. तर बघा आपण जेवढ्या टिक्क्या बनवल्यात त्या संपूर्ण ह्या पॅनमध्ये बसतात आहे. जर तुमचा पॅन छोटा असेल किंवा तुम्ही जास्त प्रमाणामध्ये टिक्क्या केल्या असतील तर दोन बॅचमध्ये तळून घेतल्यात तरीसुद्धा चालेल. आपण शालो फ्राय करतोय, असं केल्यामुळे तेल कमी लागतं आणि मग खूप तेलकट होणार नाही हा पदार्थ. अगदी व्यवस्थित ह्याला छान असं भाजून घेता येतं. तर पाहू शकता संपूर्ण टिक्क्या मी अशा पद्धतीने ठेवून घेतलेल्या आहेत आणि आता असा थोडा पॅन हलवून तेल सगळीकडे जाईल अशा पद्धतीने बघा हलवून घ्यायचे, म्हणजे मधली जी टिक्की आहे त्यालासुद्धा व्यवस्थित तेल लागलं जातं.
आता एक 2 ते 2.5 मिनटं एका साईडनी मीडियम गॅसवरती होऊन द्यायचे. त्यानंतरनं ही टिक्की पलटी करून घ्यायची. आता पलटी करताना हा चमचा असा असल्यामुळे त्याच्यावरनं त्या टिक्क्या सरकत होत्या. जर तुम्ही नॉनस्टिकच्या पॅनमध्ये करत नसाल, चपातीच्या पॅनमध्ये करत असाल तर आपला जो नेहमीचा कलथा येतो स्टीलचा, त्याने खूप व्यवस्थित ह्या टिक्क्या पलटी करता येतात. तर पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने मी ह्या संपूर्ण टिक्क्या पलटी करून घेणार आहे आणि मग तुम्हाला दाखवते. तर बघा, अगदी हलक्या हाताने अशा पद्धतीनेच आपल्याला ह्या टिक्क्या संपूर्ण पलटी करून घ्यायच्या आहेत आणि दोन्ही साईडनी छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायच्या, म्हणजे मग खायला खरंच खूप जास्त छान लागतात. वरचा लेअर कुरकुरीत आणि आतमधून सॉफ्ट अशा ह्या टिक्क्या तयार होतात. त्याचबरोबर यामध्ये चीज आहे, त्यामुळे मुलांना तर आवडतंच, पण मुलांसोबत मोठेसुद्धा खूप आवडीने खातात. तर पाहू शकता दोन्ही साईडनी मी छान हे भाजून घेतलं आहे आणि हे पलटी करायला थोडं अवघड जात होतं, त्यामुळे मग एका चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने पलटी करून घेते. तर पाहू शकता तुम्ही अगदी अशाच पद्धतीने ह्या संपूर्ण टिक्क्या मी पलटी करून घेते पुन्हा आणि मग तुम्हाला दाखवते. दोन्ही साईड व्यवस्थित भाजल्या गेल्या पाहिजे बघा. तर पाहू शकता तुम्ही इथे संपूर्ण टिक्क्या मी छान अशा भाजून घेतलेल्या आहेत आणि आता प्लेटमध्ये जेवढ्या बसतात ते तेवढ्या काढून तुम्हाला दाखवते. खूप छान होता आणि गरम गरम खायला तर एकदम मस्त लागतात. तर पाहू शकता तुम्ही किती मस्त चीजी असे आपले हे कटलेट किंवा टिक्की तयार झालेली आहे. तुम्ही वरतून ह्याला ब्रेड स्क्रम लावलात तरीसुद्धा चालेल किंवा रवा लावलात तरी चालेल. तर पाहू शकता किती मस्त असा बघा चीज आपलं तुटतंय आणि खूप छान झाल्यात. नक्कीच एकदा ट्राय करा. जितक्या चवीला छान आहेत तितक्याच पौष्टिकसुद्धा आहेत, त्यामुळे करायला हरकत नाही असं मला तरी वाटतं. तुम्ही माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.